नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर तुम्हाला ना, जर तुम्ही माझे पहिल्यापासून व्हिडिओ जर बघत असाल ना, तर माहीत असेल की माझी सवय कशी आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले सर्व घर क्लीन करून घ्यायचं आणि त्यानंतर मग बाकीचं जे काही आपलं असेल ते आवरायचं. तर क्लिनिंग झाल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण पहिल्यांदा आहे ना, घर उठल्या उठल्या मी क्लिनिंग करते, म्हणजे कसं घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी पण राहते आणि त्यामुळे ना काम करायला आपल्याला उत्साह वाढत असतो, हे तितकंच खरं. त्याच्यामुळे ना रोज सकाळी उठल्यानंतर क्लिनिंग करते. त्याचप्रमाणे आजचाही दिवस होता. पण आज माझ्या लेकीना खूप सकाळी लवकर लवकर उठलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे त्यांच्या दोघींची ना फार छान गट्टी जमलेली होती. कामं करत असली ना का मग मला त्यांच्याकडे ना व्यवस्थित लक्ष असं देता येत नाही. मग किट्टूला सांगितलं तिच्याकडे लक्ष दे, की तिला खेळवण्याच्या नादामध्ये ना मग डाव्या उजव्या हाताने त्यांच्याकडनं बरंचसा असा पसारा होऊन जातो. म्हटलं होऊ देत पसारा, पण मग ती तिला सांभाळते तोपर्यंत बाकीची माझी कामं तर होत आहेत, हे तितकंच खरं. आता थोडासा ना मला वैताग आल्यासारखं पण झालं, कारण सकाळी सगळं माझं झाडून पुसून सगळं झालेलं होतं. पण यांनी दोघींनी ना मस्तपैकी मी ना चुरमा केला होता आज सकाळी, कारण रात्री ना 2 चपात्या उरल्या होत्या माझ्या. तर मग त्या चपात्यांचं म्हटलं चहा पोळी करण्यापेक्षा तूप लावून ना आपण चुरमा करू आणि चुरमा खूप छान पण लागतो, त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे वगैरे टाकले तर माझ्या दोन्ही लेकींना पण आवडते, मला पण आणि यांना पण, म्हणजे आम्हाला चौघांना पण खूप आवडतो चुरमा. मग मी तो चुरमा केलेला होता. यांनी खाता खाता आहे ना सगळ्या घरामध्ये ना स्पर्शूने केले. किट्टू आहे ना तिला सांगत असते की आईने घर स्वच्छ केलेलं आहे, साफसुथरं केलेलं आहे, तर तू खराब करू नको. पण ही हुशार, हिला गाडीवर बसून मग तो चुरमा खायचा असतो. दीदी हातामध्ये प्लेट घेते आणि ही एक एक घास मग खात असते. त्याच्यामुळे थोडं थोडं का होईना पण खाली सांडलेलं होतं. म्हटले होऊ देत आता यांचं खेळणं वगैरे होऊ देत आणि त्याच्यानंतर मग आपण क्लिनिंगला सुरुवात करू. मग काय केलं म्हटलं, जे आपण हातामध्ये काम घेतलेलं आहे ना सगळ्यात पहिले किचनचं, तर ते पहिल्यांदा आटोपून घेऊ. म्हणून मग आहे ना रोज जेव्हा मी किचन आटोपते ना तर त्यावेळेस ह्या ज्या काही ट्रॉल्या वगैरे ज्या असतात ना तर त्याच्यावरून एक हात फिरवूनच घेत असते मी कपड्याचा. म्हणजे मग काय होतं माहिती का, काही जर त्यांनी खाल्लं वगैरे तर लगेचच ट्रॉली उघडून त्यातून ग्लास घ्यायचा आणि मग ते बाहेरचे ट्रॉलीचे शीट असतात ना त्याला काही ना काही तेलकट लागेल किंवा भाजीचं किंवा जे काही खात असेल ना तर ते लागतच असतात. त्यांचे बोटाचे ठसे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पर्शूच्या बोटाचे ठसे ट्रॉल्यांवर लगेचच लागलेले असतात. त्याच्यामुळे त्या ट्रॉल्या ना रोजच पुसाव्या लागतात. आता मी तिला इथे सांगत होती की एकदा हाय बोल बरं, तर तिला लगेच समजतं कॅमेरा चालू आहे, तर लगेच अशी लाजते. म्हटलं चला हिला थोडंसं नादवून देऊ, म्हणजे मग मला आहे ना घर स्वच्छ करता येईल. तर मग तिला आहे ना खिडकीमध्ये उभं करत होते, तर तिचं चाललं नाही, मला आहे ना तुझ्याबरोबरच, तू जिथे जाशील तिथे मला यायचे. मग म्हटले ठीक आहे. तर मग मी काय केलं, मस्तपैकी तिला एका बाजूला सांगितलं की आता मला घर क्लीन करायचं आहे, तू सगळं घर खराब करून ठेवलेलं आहे, तर मग मला आहे ना झाडू मारायचा आहे. तर झाडू मारला ना तरी ॲटलिस्ट घर एकदम असं छान स्वच्छ व्हायला खूप सारी मदत होते. तर मग ज्या ज्या रूममध्ये मी जात होते ना, तर त्या त्या रूममध्ये ना म्हटलं चला आपण ना स्वच्छ करत चालू, म्हणजे झाडून पण घ्यायचं आणि त्याबरोबर काही यांनी पसारा केला असेल डाव्या उजव्या हाताने तर तो पण आवरून घ्यायचा, म्हणजे घर आहे ना प्रॉपर ऑर्गनाईज पण दिसेल. म्हणजे वन टाईम ना एक एक रूम सगळा व्यवस्थित क्लीन पण होऊन जाईल. जिथे लहान लेकरं असले की तिथे अशी ही गंमत होतच असते, हे तितकंच खरं. पण थोडंसं संयमाने जर घेतलं आणि काही 15 मिनटात तर माझं सगळं स्वच्छ झालं बरं का. पूर्ण माझं क्लिनिंग फक्त 15 मिनटामध्ये झालं. थोडंसं आहे ना आपण शांततेने आणि थोडंसं टाईम बाउंड काम करण्याचा प्रयत्न केला की लगेचच आपलं घर क्लीन होतं. जरी त्यांनी एवढा डाव्या उजव्या हाताने पसारा केलेला होता, पण तरी पण मला तो पसारा क्लीन करायला काहीच वेळ लागला नाही आणि जास्त जीवावर पण माझ्या जास्त आली नाही. असं आहे ना बऱ्याच वेळा लेकरांच्या बाबतीत किंवा आपल्या बाबतीमध्ये होत असतं, आपण क्लिनिंग करून ठेवलं की लेकरं खराब करून ठेवतात आणि मग त्या पसाऱ्याकडे बघून आपल्याला असं वाटतं की सकाळीच मी सगळं आवरून ठेवलेलं होतं आणि आता यांनी पुन्हा हा पसारा खराब केलेला आहे, तर मग आता हे परत आवरत बसायचं का, जाऊ दे. मग आपण जेव्हा ही अशी कामं आहे ना हातामागे ठेवतो ना, तर मग ती कामं साचत चालतात किंवा घरामध्ये पण आहे ना मग कचरा होत चालतो किंवा त्यांच्या खेळण्याचा सगळा पसारा होऊन जातो, सगळी अस्ताव्यस्तता होऊन जाते आणि मग किती पण आवरलेलं असलं ना तरी पण आपल्याला ते घर नीटनेटकं वाटत नाही. खरं तर आहे ना ही जी कामं आहे ना ती फक्त मनावर घेण्यासारखी आहे. आपण जर आपल्या मनावर जर घेतलं ना तर 7 ते 8 मिनिटामध्ये ना आपण पूर्ण घर क्लीन करू शकतो. फक्त काय होतं माहिती का, आपल्याला आहे ना थोडासा आपण म्हणतो ना की एक हात मारण्याची गरज असते, तेवढंच फक्त हात पॉलिशिंग जर केली तर आपलं घर पुन्हा पहिल्यासारखं ऑर्गनाईज दिसायला मदत होत असते. त्याच्यामुळे आहे ना थोडंसं असं चिडचिड न करता किंवा कंटाळा न करता आपण थोडंसं चॅलेंजिंग म्हणून त्या कामाकडे बघितलं ना की आपलं काम किंवा आपलं घरसुद्धा एकदम व्यवस्थित चकाचक व्हायला मदत होत असते. त्यामुळे ना कामाची चालढकल न करता वेळच्या वेळी आपण ती कामं पूर्ण केली ना तर ती कामं पेंडिंग म्हणून सुद्धा आपल्या लिस्टमध्ये राहत नाही आणि कामंसुद्धा हातावेगळी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना कामाचा ताणसुद्धा आपल्या मनावर येत नाही. आपलं घर जेवढं स्वच्छ राहिलं, नीटनेटकं राहिलं, टापटीप राहिलं, ऑर्गनाइज्ड राहिलं ना तर त्या घरामध्ये सुद्धा आपल्याला एक वेगळीच प्रसन्नता जाणवत असते. आता बघा मी एका बाजूला छान माझं घर आवरायचं काम चाललेलं होतं हॉलमध्ये आणि बाई माझी मस्तपैकी बाथरूममध्ये येऊन पाणी पाणी खेळायला आलेली होती. आता ती पाणी पाणी खेळायला म्हणे मी चालले वॉशरूमला, म्हणून मी तिला म्हटलं जा.
तर तेवढ्यात मस्तपैकी पाणी पाणी खेळून घेतलं. असं असतं, म्हणजे आपण कामं जरी करत असलो तरी पण लेकरांकडे ना आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यावंच लागतं. तर मग आहे ना छान हॉलमध्ये आलेली आहे. तर हॉलमध्ये ना त्यांचे थोडेसे असे कपडे वगैरे पडलेले होते, जसं की टॉवेल झालं. आणि तिने काय केलं होतं, सकाळी तिच्या बाबांना बोललेली होती ती की मला आहे ना ड्रेस पाहिजे म्हणून असं. तर मग त्यांनी तो नवीन ड्रेस तिला काढून दिलेला होता घालण्यासाठी. तो थोडा वेळ घातला, त्यानंतर तो काढून पुन्हा तिने तो सोफ्यावर टाकला होता. म्हटलं मग हे कपडे आहे ना एका बाजूला आपण करून घेऊ, म्हणजे मग हॉल पण आपला अगदी व्यवस्थित स्वच्छ होऊन जाईल. आणि त्यानंतर मग शेवटी हॉलला छान झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. उगाचच काय होतं माहिती का, लहान लेकरांच्या बाबतीमध्ये ना आपण कपड्यांना आहे ना खूप जीव लावत बसतो. हे किट्टूच्या बाबतीत मला खूप अनुभवलं. तिचे कपडे आहे ना जे काही असे नवीन होते ना, छान छान घागरा म्हणा किंवा डॉल फ्रॉक वगैरे जे आहेत ना, ते आपण काय विचार करतो, रोज रोज काय घालायचे, कुठे एखादं फंक्शन असलं किंवा कुठे एखादा कार्यक्रम असला तर मग घालून जायला हे चांगले कपडे असू देत म्हणून असं असं करून करून आहे ना खूप कमी वेळा ते कपडे घातले गेले आणि नवीन कपडे जसेच्या तसे बरेचसे तिचे आहेत. आता ते कपडे आहे ना काही त्याच्यामधले तिला आहे ना कमीसुद्धा व्हायला लागलेले. तर मग मला आहे ना त्याचा खूप पस्तावा येतो. तर मला असं वाटतं की आता स्पर्शूच्या बाबतीमध्ये आहे ना ती चूक नको घडायला, त्याच्यामुळे जे तिला कपडे आणलेले आहेत नवीन म्हणा किंवा कुठलेही असो फ्रॉक किंवा काहीही तिने मागितलं ना तर आम्ही तिला लगेच देऊन टाकतो आणि वापरायला लावतो, की जेणेकरून आहे ना तिची हौस झाली पाहिजे. म्हणजे किमूच्या बड्डेचे सुद्धा बरेचसे असे छान छान फ्रॉक होते, डॉल फ्रॉक. तर ते बरेचसे फ्रॉक आहे ना असे गरीब वगैरे मुलं असतात ना की बांधकामाच्या साईट वगैरे चालू असतात, तर त्यांना विचारून आणि ते नवीन नवीन फ्रॉक मी त्यांना देऊन टाकलेले होते. माझ्या घरी एक कामवाल्या ताई यायच्या ना, तर त्यांच्या बहिणीची मुलगी होती, तर तिला सुद्धा मी 2-3 फ्रॉक देऊन टाकलेले होते. तर असं होऊन जातं लहान मुलांच्या बाबतीत. त्याच्यामुळे ना त्यांच्या ड्रेसेसमध्ये ना जीव घालण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. हॉलनंतर मग आहे ना मी बेडरूम आवरण्यासाठी जाणार होते. म्हटलं चला बेडरूम आवरून घेऊ, तोपर्यंत तिचं चाललेलं होतं की मलाही तुझ्याबरोबर यायचं आहे असं. जे ज्या रूममध्ये मी जाते ना तर त्या रूममध्ये तिला माझ्याबरोबरच यायचं असतं असं तिचं असतं. तर तिला मी सांगत होते की मी ना इथेच आहे अजून, तू लगेचच खाली उतरू नको. म्हणजे किट्टू जेव्हा लहान होती ना तेव्हा किट्टूचं कसं होतं, तिला जर बोललं ना बेटा मी झाडू मारते तर तू आहे ना एका ठिकाणी बसून राहा, तर ती जोपर्यंत पूर्ण झाडू होईल ना तोपर्यंत बसून राहायची. पण स्पर्शूचं कसं आहे, तिला मी झाडू मारायला म्हणजे दुसऱ्या रूममध्ये जरी गेलं ना तर तिला लगेच मला सोबत यायचं राहतं. तर छान बघता बघता मी ह्या बेडरूममधला पण पसारा आवरलेला आहे. किमूचा ड्रेस जो आहे ना तो मला प्रेस करायचा होता आणि घाई गडबडीमध्ये ती इस्त्री म्हणा किंवा बाकीच्या काही तिचे वस्तू होत्या, बॅग वगैरे भरली ना तर नको असलेले बुकसुद्धा तिने त्या बेडवर टाकलेले होते. तर ते बेड वगैरे सगळं आटोपून घेतलं. त्यानंतर ह्या बेडला आहे ना बेडशीट टाकायची होती, तर ती बेडशीट पण छान टाकली. पांघरून वगैरे होते तर त्याच्या घड्या वगैरे मारायच्या होत्या.
त्या मारून आणि छान मस्तपैकी ऑर्गनाईज केलेला आहे. तर आता इथे ना त्यांच्या खेळण्या वगैरे त्यांनी खेळलेल्या असतील, तर काही खेळण्या आहे ना त्यांनी या बास्केटमध्ये भरलेल्या नव्हत्या. त्याच्यामुळे ना रोज न चुकताना मी इथे स्टडी टेबलला आहे ना एक चक्कर मारतच असते. म्हणजे मग काय होतं माहिती का, जे काही एक्स्ट्राचं सामान त्यांनी बाहेर काढलेलं आहे किंवा नको असलेल्या गोष्टी किंवा कधी कधी काय होतं की मायाला आहे ना मी एक डबा दिलेला आहे, त्याच्यात तिला सांगते की पेन्सिल तुला शार्प करायची असेल तर ह्या डब्यामध्ये ना शार्प करत जा. पण स्पर्शू मग काय करते, तो डबा घेऊन खेळत बसते आणि ते बेडवर आहे ना त्या बेडशीटवर सगळं तिने शार्प केलेलं ते पेन्सिलचं असतं ना ते टाकून देते. त्याच्यामुळे रोज न चुकता मला आठवणीने तो डबा आहे ना ते डस्टबिनमध्ये ना खाली करावा लागतो, की जेणेकरून आहे ना मग पसारा व्हायला नको किंवा घर घाण व्हायला नको म्हणून असं. कारण पेन्सिलची खूप बारीक बारीक घाण असते, कचरा असतो तो त्याच्या, आणि तो आहे ना बेडशीटला असं चिकटून पण जातो. त्याच्यामुळे मग मी काय केलं, सगळं तिचं जो काही आहे स्टडी टेबल वगैरे ते पण छान क्लीन केलं. आता घर पूर्ण छान ऑर्गनाईज झालेलं आहे. मग म्हटलं आपणही छान फ्रेश होऊ, कारण आता उन्हाळा आहे ना तर खूप असं आहे ना ऑइली चेहरा होत असतो आपला. त्याच्यामुळे मग म्हटलं खूप मला ऑइली चेहरा पण वाटत होता, तर मग छान स्क्रब करावं. तर झालं असं, यांनी ना बेबी सोप असतो ना, तर तो बेबी सोप आणलेला होता ना, तर त्याच्या बरोबर आहे ना त्यांना स्क्रब मिळालेलं होतं. तर मग चला बघितलं मी तो स्क्रब, तर मग म्हटलं आपण पण थोडंसं स्क्रबिंग करून घेऊ, थोडंसं आपल्याला पण फ्रेश वाटेल आणि थोडंसं उत्साही पण वाटेल. काय होतं माहिती आहे का, मला आहे ना असं अधूनमधून आहे ना अर्धं डोकं दुखायला लागतं माझं. पण डोकं म्हणजे अर्धं डोकंदुखीचा त्रास नाही आहे मला, थोडासा कान ओला होतो आणि मग माझं डोकं दुखायला लागतं.
खरं तर हा आहे ना एक सर्दीचा प्रकार आहे. जेव्हा जेव्हा मला अशी आतल्या आत सर्दी होते ना तेव्हा मग तो कान ओला होतो आणि त्यानंतर मग माझं आहे ना एक साईड डोक्याची दुखायला लागते.
तर ते थोडंसं मला आता आज बरं वाटलं होतं, मग थोडंसं फ्रेश पण झाली मी. आणि बघा छान मस्तपैकी बाल्कनीमध्ये आलेली आहे. तर आपलं जे काही सोनचाफा आहे ना तर त्याला बऱ्याचशा कळ्या लागायला लागलेल्या आहेत बरं का. तर त्याला कारण असं आहे, तर मी काय करते माहिती आहे का, चहा पावडर असते ना आपली रोजची, तर ती चहा पावडर आहे ना, चहा झाला की थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवते आणि त्यानंतर मग ते चहा पावडरचं जे पाणी आहे ना ते झाडांना टाकते. असं मी फ्रिक्वेंटलीच करते. केळी आपण घरामध्ये आणत असतो ना, तर केळी ना पातेलं घ्यायचं किंवा बॉटल असेल ना तर त्याच्यामध्ये ते केळीचे साल असतात ना तर ते टाकलेले होते, ते 2-3 दिवस तसेच ठेवायचे आणि त्यानंतर मग ते पाणी जे आहे ना ते झाडांना टाकायचं. बऱ्याचशा म्हणजे आता माझ्या झाडांना आहे ना कळ्या यायला लागलेल्या आहेत आणि खूप छान मला त्याचा रिझल्ट पण जाणवलेला आहे. तर बघा माझी बदमाश, मी इकडे स्क्रबिंग करत होते ना तर तोपर्यंत लगेचच मी म्हणजे 1 मिनटं फक्त बाल्कनीमध्ये आली तर लगेचच ती मस्तपैकी ना बाथरूममध्ये गेली आणि पाणी पाणी खेळत होती. आणि मग मला म्हणते की चल आई आता मला आहे ना आंघोळ करायची म्हणून असं. म्हटलं अगं तू एवढी ओली झाली ना तर तुझं नाव आहे ना आता मी दाढी बाबाला सांगून देते की ही सारखी बाथरूममध्ये जाते, हिला घेऊन जा म्हणून असं. तर ती सांगत होती की आई असं मला करू नको, म्हणजे दाढी बाबाकडे मला देऊ नको म्हणून असं.
मला आहे ना आता आंघोळ करून झोपून घ्यायचं आहे. तर आता हळूहळू बोलायला पण लागली ना, तर एकदम छान मस्तपैकी बोलते पण आणि मज्जा पण येते खूप सारी तिची. फक्त आहे ना थोडंसं तिच्याकडे ना लक्ष ठेवावं लागतं, कारण कधी मग अधूनमधून बदमाशगिरी करून उठेल ना तर त्याचा भरोसाच नसतो.
तर चला, सर्व कामं व्यवस्थितरित्या आणि नीटनेटके केलेले आहे, त्यामुळे घर एकदम सुंदर आणि प्रसन्न दिसायला आणि ऑर्गनाईज दिसायला सुद्धा खूप सारी मदत झालेली आहे.
तर चला, आजचा व्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी माझ्या बबूला सांगत होते की बाय बाय कर म्हणून असं, तर तिचं चाललेलं होतं खाली बघायचं काम, कारण खाली काहीतरी ना कोणीतरी फोटोशूट वगैरे करत होतं. तर चला, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.